अखिल गुणनिधान करुणावरुणालय भक्तवत्सल श्री पंढरीश परमात्मा कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती विश्ववंद्य संत श्रेष्ठ माऊली ज्ञानोबाराय महाराज, जगदवंद्य जगद्गुरु जगत राजर्षी श्रीमंत श्री तुकोबाराय महाराज, भगवंताचे लाडके नामधारक भक्त प्रेममूर्ती नामदेव महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, सेना महाराज, चोखा महाराज, गोरा महाराज, जनाबाई, मीराबाई, सखुबाई आणि चराचरामध्ये अदृश्य स्वरूपानं वास करणारी श्री शुद्ध शक्ती ब्रह्मचित्कला योगमायासाहेब मुक्ताबाई, अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज, संत महात्म्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली आपली भूमी गराम शेरी आणि आपल्या या परमपुण्य पावन अशा भूमीमध्ये पांडुरंगाच्या कृपा प्रसादानं, संत आदिशक्ती मुक्ताबाईच्या आशीर्वादानं, हनुमंतरायाच्या कृपेनं वैकुंठवासी परम आदरणीय गुरुवर्य विठ्ठल महाराज गोतमारे, परम आदरणीय वैकुंठवासी हरिभक्त पारायण भगवान महाराज पैठणकर, हरिभक्त पारायण वैकुंठवासी शिवदास महाराज नागपूरकर यांच्या आशीर्वादानं, तसेच गावकरी, टाळकरी, माळकरी, महिला मंडळ, भजनी मंडळ, अन्नदाते, बाल मंडळ, तरुण मंडळ सर्वांच्या असीम सहकार्यानं, सर्वांच्या संयुक्त विद्यमानं आपल्या या परमपुण्याने पावन भूमीमध्ये, या शेरीमध्ये गेले कित्येक वर्षापासनं, 55 वर्षापासनं महाराज आईसाहेब आणि आई साहेबांच्या कृपा प्रसादानं या ठिकाणी आणि आईसाहेबांचं मुक्काम असते अशा प्रकारे आणि त्या निमित्तानं सप्ताहाचं आयोजन आहे. आणि आज आपला कथेचा सातवा दिवस आहे आणि सातव्या दिवसाचं पहिलं सत्र आहे. अशा प्रकारे या ठिकाणी अतिशय अगदी आनंदी आनंद आहे. 6 दिवस कसे निघून गेले काहीही सुद्धा कळलेलं नाही. या महात्म्यांनी आपल्या गावाला मार्गदर्शन दिलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे. अशा प्रकारे गुरुवर्य विठ्ठल महाराज, गुरुवर्य भगवान महाराज, गुरुवर्य शिवदास महाराज नागपूरकर या संत महात्म्यांनी आपल्याला मार्ग दाखविला. मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते, आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आपल्या गावातील ज्येष्ठ आणि श्रेष्ठ अशा प्रकारची मंडळी 55 वर्षापासून महाराज हा सप्ताह चालवत आहे आणि त्यांच्याच पायावर पाय देऊन आपल्या गावातील जे तरुण मंडळ आहे, नवयुवक पिढी आहे, अशा प्रकारे मला कळलेलं आहे की आपलं गाव 90% माळकरी आहे. आनंदाची गोष्ट आहे, कारण येथ वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती, यद्यदाचरति श्रेष्ठ तत्ते देवेतरो जनाः, यत्कुरु प्रमाणं ते लोकस्न तदुवर्तते. अशा प्रकारे अगदी आनंदी आनंद आहे. दररोज आणि आपल्या गावामध्ये गाव पंगत आहे, दररोज क्विंटल ते 1.5 क्विंटलचा भंडार आहे. अशा प्रकारे, कारण अन्नदाता सगळ्यात मोठा आहे, कथा कीर्तनकारापेक्षाही अन्नदाता मोठा आहे. येथे एक शीत दिधले अन्न होय कोटी कुळाचे उद्धरण. अशा प्रकारे आपण कालच्या सत्रामध्ये रुक्मिणी स्वयंवराचा आनंद घेतलेला आहे आणि रुक्मिणी स्वयंवराचा आनंद घेतल्यानंतर महाराज त्या ठिकाणी राजा परीक्षिती विचारतो आहे श्री शुकदेवांना, हे गुरुदेव, आणि मला भगवंताच्या ज्या अष्टपट्टराण्या आहेत, तसेच भगवंतानं केलेले 16,108 जे विवाह आहेत, पत्नी आहेत, या संदर्भाचं चिंतन ऐकायचं आहे. अशा प्रकारे त्या ठिकाणी राजा परीक्षित विचारतो आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री राम जय जय राम, श्री राम राम राम, श्री राम जय जय राम, श्री राम राम राम.
श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम.
सीताराम जय जय राम, श्री राम राम राम, श्री राम जय जय राम. श्री राम राम राम. श्री राम जय जय राम. श्री राम राम राम.
श्री राम जय जय राम. श्री राम जय जय राम. श्री राम जय जय राम. श्री राम जय जय राम.
सीताराम राम राम सीताराम राम राम. सीताराम राम राम सीताराम राम राम.
सीताराम राम राम सीताराम राम राम. सीताराम राम राम सीताराम राम राम.
सीताराम राम राम सीताराम राम राम. सीताराम राम राम सीताराम राम राम.
सीताराम राम राम सीताराम राम राम. सीताराम राम राम सीताराम राम राम.
सीताराम राम राम सीताराम राम राम.
सीताराम राम राम सीताराम राम राम.
सीताराम राम राम सीताराम राम राम.
सीताराम राम राम सीताराम राम राम.
सीताराम राम राम सीताराम राम राम. सीताराम राम राम सीताराम राम राम.
सीताराम राम राम सीताराम राम राम. सीताराम राम राम सीताराम राम राम.
गोपाल कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ भगवान की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.